शिक्षणासाठी एक हात मदतीचा अंतर्गत मंद्रुपमध्ये एक हजार वह्यांचे वाटप. संघर्ष योद्धा युथ फाउंडेशन आयोजित शिक्षणासाठी एक हात मदतीचा हा उपक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंद्रुप येथे आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाद्वारे मंद्रुप गावात एक हजार वह्या व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी संघर्ष योद्धा युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अभिषेक कोरे, कय्यूम मोमीन, श्याम गोसावी, उत्कर्ष भागवत, प्रसाद खांडेकर, दत्तात्रय साठे, बुढन मोमीन, श्री टेळे, शंतनू जोडमोटे, रेहान पटेल, अनिकेत केवठे, ज्ञानेश्वर केवठे, महेश स्वामी, ओंकार स्वामी व इतर पदाधिकारी व मित्र परिवार उपस्थित होते. यावेळी केंद्र प्रमुख कल्लप्पा हेळवी, मुख्याध्यापक प्रकाश कुंभार, मुख्याध्यापिका सुहासिनी शेंडे, मुख्याध्यापिका तांबोळी उपस्थित होते.
गेली एक दीड वर्ष झालं आम्ही संघर्ष योद्धा युथ फाउंडेशनची स्थापना केली आहे. ते स्थापना केल्यापासून आम्ही अ, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, शेतकरी मेळावा, स्वच्छता अभियान असो, वृक्षारोपण असो, असे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवत गेलो आहोत. त्याचबरोबर आम्ही जे निराधार लोक आहेत त्यांना मंद्रुप गावामध्ये चादर वाटप असतील, त्याचबरोबर त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करणे असेल, फराळ वाटप करायचं असेल आणि जे शुभ कार्यात जे अन्न शिल्लक राहतं ते अन्न आम्ही गोळा करून आम्ही एखाद्या निराधार निराधार लोक वस्तीमध्ये आम्ही जाऊन वाटप करत असतो. अशी विधायक उपक्रम देखील आम्ही राबवत गेलो आहोत. आता यावेळेस आम्ही असं ठरवलं की जिल्हा परिषद शाळेमधील अडचण लक्षात घेता आम्ही देखील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतलेलं आहे, त्यामुळे आम्हाला येथील विद्यार्थ्यांची अडचण माहिती आहे. बहुतांश लोक विद्यार्थ्यांचे पालक हे कष्टकरी आहेत, त्यांचं आपल्या मुलांकडे इनडायरेक्टली दुर्लक्ष होत राहतं. ते ते मुद्दा लक्षात घेता आम्ही सर्व युवक वर्गाने असं ठरवलं की मंद्रुप गावामध्ये एक हजार वया वही वाटप करायचं आम्ही संकल्प आयो संकल्प योजला आम्ही व त्या अनुषंगाने आज जिल्हा परिषद शाळा मंद्रुप येथे आम्ही पहिला कार्यक्रम रा- राबविला आहे. यामध्ये आम्हाला सर्व आम्ही युवक वर्गाने एकत्रित येऊन आम्ही एक हजार वह्यांचं वाटप करणार आहोत. यापुढे देखील आम्ही असेच वेगवेगळे विधायक उपक्रम राबवणार आहोत.
वही वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर त्याच्या अंतर्गत अ, आम्ही सर्व युवकांनी मिळून एक अ, गरजू विद्यार्थ्यासाठी एक काहीतरी मदतीचा हात, एक हात मदतीचा ही योजना आखत सर्वांनी आपापल्या परीने मदत जमा करून त्या ठिकाणी या उपक्रमास अ, सर्वांनी प्रतिसाद दिला. तसेच अ, हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी अ, प्रशालेचे अ, मुख्याध्यापक मुख्याध्यापक सर हे जे केंद्र प्रमुख यांनी खूप मोठं सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे संघर्ष फाउंडेशनच्या वतीने आभार व्यक्त करतो.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.